सुनबाई, आज माझे पाय खूप दुखत आहेत. भाजी तर मी बनवली आहे, चपाती तू बनव. संगीता आपल्या सुनेसमोर थकलेल्या आवाजामध्ये बोलत होती. तिला मनातून असेच वाटत होते की सुनबाई ह्या गोष्टीसाठी अजिबात तयार होणार नाही. तिच्या म्हणण्यानुसार तिची सून प्रणाली लगेच उलट उत्तर देत म्हणाली, अहो तुम्हाला दिसत नाही का, मी आत्ताच मेकअप केला आहे आणि एसीची हवा घेत आत्ता कुठे बसली आहे. थोड्याच वेळात अंकित घरी येणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मी माझ्या नवरा घरी आल्यावर घामाने चिंब होऊन त्यांच्यासमोर जाऊ का? एवढ्या मेहनतीने केलेला मेकअप घामाने खराब होईल. उकळा किती आहे, तुम्ही जा आणि चपाती बनवा. तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे की नाही हे मला चांगलेच माहिती आहे. तुम्हाला मी खुश असलेलं पाहवत नाही का? जेव्हा मी चांगली तयार होऊन बसते त्याच वेळी बरोबर तुमचे गुडघे दुखतात. सुनबाईचे बोलणे ऐकून संगीता गुपचूप स्वयंपाकघरात जाऊन चपाती करू लागली. चपाती करताना तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते, परंतु काम तर तिलाच करायचे होते, कारण थोड्या वेळाने तिलाच जोराची भूक लागणार होती आणि जेवण केले नाही तर उपाशीपोटी संगीतालाच इतर कामे करावी लागणार होती. ह्या भीतीने संगीता रोज जेवण बनवायची, कारण रिकाम्या पोटी काम करायला लागू नये म्हणून ती संध्याकाळी जेवण बनवायला लागायची. आणि कधी काही दुसरे काम असेल आणि जेवण बनवायला जास्त उशीर झाला तर सून नवऱ्यासोबत बाहेर जाऊन खाण्याचा कार्यक्रम करी. पण रिकाम्या पोटी संगीताला स्वतःसाठी तरी जेवण करावेच लागत असे आणि तिला असं वाटत असते की आपला मुलगा अंकितला बाहेरचं जेवण खायला लागू नये, कारण बाहेरचं जास्त खाण्याने शारीरिक स्वास्थ्य बिघडू शकते. परंतु अंकित आपल्या आईची काळजी कुठे करायचा? बाबा वारल्यानंतर त्याला आईचा खर्च म्हणजे एक ओझे वाटत होते. त्याने कसे तरी स्वतःच्या मनाला समजवलं होतं की आई घरात असल्यामुळे घरात कामवाली ठेवण्याची गरज पडत नाही. नाहीतर अंकितचा बायकोचा स्वभाव असा होता की ती कामवाली ठेवल्याशिवाय शांत बसणारी नव्हती. आता सर्व काम त्याची आईच करत होती म्हणून तो आईला काही बोलत नव्हता. परंतु हळूहळू संगीताला सुद्धा समजून चुकले होते की ह्या घरात आपला वापर फक्त एक कामवाली म्हणून केला जात आहे, त्यापेक्षा जास्त आपली किंमत कुणीच करत नाही. कोणताही सण आला की त्यामध्ये संगीताला कुणी सहभागी करून घेत नव्हता. अंकित आणि प्रणाली दोघेच त्या सणाचा आनंद लुटत असत आणि संगीता मात्र एक कोपऱ्यात पडलेली असायची. कुठे फिरायला जायचे असेल तरीही दोघेच नवरा बायको निघून जायचे. घरात संगीता एकटीच असायची. घराविषयी काही निर्णय घ्यायचे असतील तरी ते दोघेच घेत असत. अंकितला सुद्धा आपल्या आईला काही सांगावं असं कधीच वाटत नव्हतं. सुरुवातीला जेव्हा संगीताने आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा दोघांनीही तिला तोंड बंद करण्यासाठी सांगितले.
त्यांच्याकडून सतत अपमान सहन करून आता शांतपणे काम करायला ती शिकली होती. त्यातच ती आता संतुष्ट राहत होती. माहीत नाही मी अजून किती दिवसाची पाहुणी आहे, हातपाय चालत आहेत तोपर्यंत जीवन, दुसरे काय करणार असा मनात विचार करत ती आपले जीवन जगत होती. संगीताने एक दिवस रात्रीचे जेवण लवकर बनवले. तेव्हा सर्व जेवून आराम करत होते. संगीताने सर्व कामे आटोपली आणि ती सुद्धा आपल्या रूममध्ये जाऊन पडली. तेव्हा अचानक तिच्या पोटामध्ये दुखू लागले. तिला वाटले आता माझी तब्येत जास्त बिघडणार, म्हणून ती उठली आणि आपल्या मुलाचा रूम बाहेर येऊन उभी राहिली. तेव्हा रूममध्ये तिचा मुलगा अंकित आणि सून प्रणाली दोघेही कानात इयरफोन घालून मोबाईलमध्ये मूवी बघत होते. तेव्हा संगीताने त्यांचा रूमचा दरवाजा वाजवत ती म्हणाली, अरे बाळा, माझी तब्येत थोडी ठीक वाटत नाही. पण मुलगा आणि सून दोघांनी सुद्धा तिच्याकडे लक्ष दिले नाही, म्हणून तिने त्यांचा रूमचा दरवाजा वाजवला. तेव्हा तिचा मुलगा अंकित दरवाजाजवळ आला आणि म्हणू लागला, तू सर्व कामे केलीस ना, आता आम्हाला का त्रास देतेस? तुझ्या रूममध्ये जाऊन झोप जा. आम्ही दोघे नवरा बायको जेव्हा एकत्र असतो बरोबर तेव्हाच तू मुद्दामून येतेस आम्हाला डिस्टर्ब करायला. तेव्हा संगीता नम्रपणे आपल्या मुलाला सांगते, बाळा, आज माझ्या पोटात खूप दुखत आहे, काही औषध असेल तर दे ना. हे ऐकून रागातच अंकित म्हणाला, अरे पोटातच दुखत आहे ना, मग तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर, आपोआप दुखायचे थांबेल, त्यासाठी आम्हाला त्रास देण्याची काय गरज आहे? तुझ्यासारखी म्हातारी माणसे मुलांवर ओझे झाली आहेत. आई, मी माझ्या बायकोसोबत एकांत मिळवण्यासाठी तुझ्या मरण्याची वाट बघू का? मुलाचे असे बोलणे ऐकून संगीता 2 मिनिटं सुन्न झाली. नंतर हळूच बोलली, बाळा, मी पण नवरा बायकोचे नाते जगले आहे, त्यामुळे मला पण फक्त लाईफ एन्जॉय करण्यासाठी केलं आहे, तुमची सेवा करण्यासाठी केले नाही. तब्येत ठीक नाही तर मी काय करू? जाऊन झोपा तुमच्या रूममध्ये आणि आम्हाला जरा शांतता द्या. आजकाल तर तुम्ही जास्त कामसुद्धा करत नाही ना, म्हणून कदाचित बसून बसून तुमची तब्येत खराब झाली असेल. उद्यापासून घरातील सर्व कामे करायला चालू करा, मग बघा तुमची तब्येत कशी ठणठणीत होऊन जाईल. मग मुलगा आणि सून पुन्हा इयरफोन लावून मूवी बघण्यात व्यस्त झाले. आज संगीताचा खूप मोठा अपमान झाला होता. तिला विश्वासच होत नव्हता की मुलगा आपल्याबरोबर अशा पद्धतीने बोलला आहे, कारण तिचं आपल्या मुलावर खूप प्रेम होतं आणि ती सुनेला सुद्धा काही बोलत नसे. ती त्या दोघांच्या छोट्या छोट्या चुका काही न बोलता माफ करायची, परंतु आज पाणी तिच्या डोक्यावरून गेलं होतं. संगीताला आता खूप राग आला होता, म्हणून तिने मनातच ठरवलं की या दोघांना आता चांगलीच अद्दल घडवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करून ती घरातून निघून गेली. प्रणालीला वाटले की संगीता पोटात दुखत होतं म्हणून सरकारी हॉस्पिटलमध्ये औषध घेण्यासाठी गेली असेल, परंतु संध्याकाळ झाली तरीही ती घरी आली नाही. म्हणून तिने आपल्या नवऱ्याला अंकितला फोन केला आणि म्हणाली, बघा तुमची आई दिवसभर गायब आहे, माहीत नाही कुठे फिरायला गेली आहे. घरी सर्व काम मलाच करावे लागत आहे. अंकित म्हणाला, आज मला घरी तर येऊ दे, मग समोरासमोर बसून तिला चांगलंच खडसावतो. तिने ऐकलं तर ठीक, नाहीतर तिला वृद्धाश्रमात सोडून येईन बघच, अशी धमकी दिल्यावर तिला आपली सर्व कामे ऐकावीच लागतील. खरं सांगतोय, हिचा म्हातारपणीचा या वागणुकीमुळे मी हैराण झालो आहे. प्रणाली सुद्धा आपल्या नवऱ्याचा हो मध्ये हो मिळवायला लागली. संध्याकाळी जेव्हा अंकित घरी आला तेव्हा दोघेही बसून आईची वाट बघत होते. परंतु जेव्हा आई दिवसभर गायब होऊन संध्याकाळी घरी आली तेव्हा मुलगा आणि सुनेला धक्काच बसला. कारण आज आईने मुलगा आणि सुनेला धडा शिकवण्यासाठी एक कठोर पाऊल उचललं होतं. आईबरोबर वकिलांना पाहून मुलगा आणि सून शांतच झाले. संगीताने वकिलांना इशारा करताच वकिलांनी दोघांनाही कोर्टाची नोटीस देत म्हणाले, तुम्ही दोघेही शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर हे घर खाली करा. तुमची आई तुम्हाला सोबत ठेवण्यास तयार नाही. हे ऐकून अंकित रागातच म्हणाला, आई हे काय करत आहेस तू? मी तर तुझा एकुलता एक मुलगा आहे. या घरावर माझा अधिकार आहे. तू असे या घरातून मला बाहेर काढू शकत नाहीस. संगीता त्याचा एक जोरात कानशिलात मारत म्हणाली, जर तुला माझी काळजी नाही तर मी या घरात तुला ठेवून काय करू? अरे माझी थोडी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी तुझ्या रूम जवळ येऊन तुला आवाज दिला, तेव्हा तर तुला मिरची लागली होती ना? तुला तुझ्या बायकोबरोबर एकांत हवा होता ना? तर जाऊन तुझ्या हिशोबाने कुठेही राहा आणि सर्व दिवस एकांताची मजा घे. माझ्या घरात आता तुझ्यासाठी आणि तुझ्या बायकोसाठी जागा नाही. जर मुलगा आणि सुनेबरोबर भाडेकरू सारखेच राहायचे आहेत तर त्यापेक्षा ह्या घरात कुणी भाडेकरू ठेवला तर कमीत कमी तो भाडे तरी देईल. अंकितचा हातून आता सर्व जाताना दिसत होतं तेव्हा त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. तो हात जोडून आपल्या आईची माफी मागत म्हणाला, आई मला माफ कर, इथून पुढे कधीच अशी चूक होणार नाही. आम्ही दोघेही कधीच तुझा अपमान करणार नाही. परंतु आपल्या मुलाचा असली चेहरा पाहिल्यानंतर आता संगीता दुसऱ्यांदा धोका पत्करायला तयार नव्हती. तिने मनाशी पक्क ठरवलं होतं, म्हणून तिने आपला निर्णय बदलला नाही. त्यामुळे नाईलाजास्तव आपल्या मुलाला आणि सुनेला घर सोडून जावे लागले. पुढे संगीताने ॲग्रीमेंट करून घरचा अर्धा भाग भाड्याने दिला आणि घरातील कामासाठी एक मोलकरीण ठेवली. जेवण तर ती अजूनही स्वतःच बनवायची, पण आता फक्त स्वतःपुरतंच बनवावं लागत होतं. तिने एक मृत्यूपत्र बनवून आपल्यानंतर ते घर एक अनाथ आश्रमाला दान करण्याचे लिहून ठेवले. मित्रांनो, आपल्याला वाटतं म्हातारा व्यक्तींबरोबर आपण चुकीचा व्यवहार केला तर म्हातारपणी ते जाणार तरी कुठे? परंतु आपण ही गोष्ट विसरत आहोत. आजकालचा म्हातारा व्यक्तीसुद्धा प्रॅक्टिकल विचार करायला शिकला आहे.
ते घरातून कुठेही जाणार नाहीत, परंतु मुलांना घरातून बेघर नक्कीच करू शकतात. मित्रांनो, आपल्याला काय वाटते? संगीताने आपल्या मुलाला माफ करून अजून एक संधी द्यायला हवी होती का? का तिने घेतलेला निर्णय बरोबर होता? याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपल्याला ही स्टोरी आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तसेच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Thank you for watching.